आहे.
मग तुम्ही
माझ्या मनाचा प्रश्न आहे, तुला काय देऊ ती 1 रुपयाची वस्तू देऊ का 2 रुपये देऊ, माझ्या मनाचं काम आहे, तू कशाला मला सांगते?
ह्यांना राडा यायला लागला आता मित्रावर, कारण की ह्यांचं पैसे जाणार आहेतच, त्यामुळे लय वाईट वाटायला लागले. कारण की कामाचा पैसा आहे व 8 दिवस काम केलेला आहे, घामाचा पैसा आहे, पण ती घामाचा पैसा पण चांगल्या गोष्टीला आणि चांगल्या आपण चांगल्या कामाला घालणार आहे.
आता ही कशाला मला चांगलं काम लावायचं, मी जातो आता माझ्या घरला, तू बस तू. नमस्कार बहिणीनो, भावानो, तायानो, मावशानो, सगळ्यानो. सकाळ सकाळ चालू आहे कविता ताचा स्वयंपाक. आणि माझ्या मागं बघा ह्या बघा गच्च भरून ठेवलं या. आणि तुम्हाला जे मागं पातेलं दिसतंय का ते ताकानं भरलेलं आहे.
काय ठेवलंय?
म्हणजे अर्ध केलंय बा पिऊन पिऊन हिनं, पण भरलेलं होतं.
मी पिली काय?
हा.
बरं आहे की, मी पिली.
आणि इथं चालू आहे बघा चुलीवर स्वयंपाक आपल्या मस्तपैकी सकाळ सकाळच्या टायमाला मकाच्या भाकरीचा बेत चालू आहे. आणि आज कविता ताई जरा खुश आहे त्या.
आज गिफ्ट द्यायचं इथं दाजी, म्हणून खुश आहे. काल वादा केलाय, बघू की काय आणून देतात काय नाही, वाद्याला काय करतात काय नाही कळाय ना का आपल्याला.
काय आता वादा तर केलाय पण खिशात पैसा नाही, करू काय?
नवा. नुसत्या भाकरी करायच्या आणि ह्यांना खाया घालायच्या. एखाद दिवशी काय आणून द्यायचं म्हणलं, नुसतं म्हणायचं देतो ग तुला देतो.
सांग तुला काय पाहिजे, कोंबडी कापून पाहिजे, बोकडाचं मटण पाहिजे, काय पाहिजे सांग, आणून देतो.
मला तसलं काय सुद्धा नाही.
मग आता काय हिला गिफ्ट द्यायचं मित्रांनो, तुम्हाला तर मी सांगितलं होतं कमेंटमध्ये सांगा. बरेच दादांनी सांगितले स्वामीची मूर्ती आणा, स्वामीचं फोटो आणा. बरं का दादा हो, तुम्ही जे आम्हाला सांगितलं ते पण एक नंबर आहे बरं का, त्यात काही खोटं नाही. गिफ्ट ती अनमोल आहे,
सगळ्यापेक्षा अनमोल आहे मित्रांनो.
तुम्ही ह्या करताच मी तुम्हाला एकदा सोडून 5 वेळा सांगितलं होतं, दादा हो तुम्ही सांगा मला काय गिफ्ट देऊ, काय गिफ्ट देऊ, तर तुम्ही सांगितलंय.
हे करा जरा. असं धरा की जरा.
काय तुम्ही सांगितलंय म्हणल्यावर काय तर फुल नाही फुलाई पाकळी आणतो.
बघू काय आणतात. चिंकूस आहे तर लय लय चिकाट तर आहे, तर वाईट चिकाट.
आता काय करायचं हो, हिनं भांडवल माझ्याकडे ठेवाय दिलं, खिशात पैसे माझ्या उड्या हाणायला लागले. तर चिंगूस आहे तर चिंगूस आहे तर शेतकरी आहे आपण, गरीब माणसं आहे, लोक आहेत, मोलमजुरी करून खातोय म्हणल्यावर रुपया रुपया साठवायचा असतो का रुपया रुपया घालवायचा असतो?
काय सुद्धा नका मला, तुमचा रुपया तुम्हाला लकी लाभ का नाही दोस्तावर?
काय हिनं बसवलं इथं, पण माझ्या डोळ्यात चाललाय धूर, त्यामुळं मला व्हायला लागलाय ताप.
नुसतं बसून धूर चाललाय, करणारीला काय काय होत असेल?
करणारीला काय होतंय तेव्हा, ते आहे बाजूला, मी आहे चुली आहे समोर. हो करणारी हसती आज मला गिफ्टच पाहिजे. कसं मला गिफ्टच पाहिजे, उड्याच उड्या हाणतीय.
उड्या कशाला हाणतीये? भाकर भाजाय माझी चालू आहे.
तर मित्रांनो आज जाणार आहे बघा पार्सल टाकाय. पार्सल टाकाय गेल्यावर
हे करा की जरा, तसं का धरताय?
पार्सल टाकाय गेल्यावर जे काय घावल ते तुमच्या कविताला गिफ्ट आणणार आहे.
गावल म्हणजे काय हुडकाय जायचंय का? वाटवर पडले पिडले काय काय बोलताय गावल म्हणजे?
काय गावल ती मला चांगलं वाटेल ती.
असं म्हणायचं का गावल ती घेऊन येतो, असलं ही भाषा कसली अजून?
गावल ती मग आता जाताना समजा केळवाल्याच गाड्या लागतात, तिथं द्राक्षे असते, केळं असतात, चक्कू असतात, सफरचंद असतात, संत्रे असते.
काय किलोभर ती घे वाटलं ती घेणार.
घ्यान खात बसा तिथंच, घेऊन खात बसा तिथं, ढिलं पडू नका.
बरं पुढं स्टेशनरी दुकान आहे ते, कपड्याची दुकान आहे ते, काय मला पसंत पडेल ते मी आणणार म्हणलंय. जाऊ द्या मित्रांनो, आपल्या घरात नाही इस्त्री, तर कविता ताईला गिफ्ट आपण इस्त्रीच देऊ, म्हणजे आपली कपडे तर इस्त्री फिस्त्री करून नीट ठेवल.
इथं काय आपण जाहीरदार आहे का मोठं इस्त्रीचे कपडे घालायला? आई त्या परिस्थितीत राहायचं,
काय गरीबाला इस्त्री केलेली कपडे चालत नाही ती का?
आई त्या परिस्थितीत राहायचं.
हा?
इस्त्री पिस्त्री काय करायचं आहे आपल्याला? वय मित्रावं काय करायचं इस्त्री? आपण जसं आहे तसं राहायचं, खरं आहे तीच कडाला जात. असं नाही की कुठं जायचं.
मी तर येवजलं होतं बरं का, तुम्हाला सांगायचं नाही म्हणलं होतं तरी पण सांगतो. काय झालंय, आपल्या कोंबड्याची जाळी झाली आहे खराब. मग मी म्हणलं होतं घालवायचं पैसे कविता ताईला तुमच्या कोंबड्याची जाळीच गिफ्ट दे.
नको मला कोंबड्या जाळी.
आता काय करायचं नका म्हणल्यावर आता काय आणू, हे डोकं खांजवायची वेळ झाली आहे.
बघा की असं पाहिजे ती वस्तू एकदम अनमोल. मी तुम्हाला सांगताना सांगितलंय अनमोल आहे ती वस्तू. मग तुम्ही
अहो पण ते आपल्या एरियात भेटत नाही ना.
पंढरपूर जवळ आहे, जायचं पंढरपूरला. असं काय पंढरपूर लांब आहे घरापासून? बघाय गेला 16-17 किलोमीटर, अर्धा तास लागत नाही पंढरपूरला जायला. घरी बसून नुसत्या बाता टाकायच्या. एखाद दिवशी कुठला काय गोष्ट कुठली वस्तू दिली का आणून मागितली तर द्यावा आहे का काय? मायापाशी पैसे नाही तर आणि हे नाही. अहो पैशाचा विषय राहून द्या. तुम्हाला काय म्हणलं नाही मला 1000-2000चीच वस्तू आणून द्या. आ मी मागितलं होतं काय तुम्हाला? तेवढं तर देणं होतंय का नाही तुमच्याच्यानं? का ते पण होत नाही देणं? आता काय झालं? तोंड काय शिवलं काय?
मुस्क घातलं.
आ मुस्क घातलं नुसतं टकोरा आउट करताय माणसाला.
आता बघा की जायचंय पार्सल टाकाय मौदाला, तिथनं जायचं पंढरपूरला, तिथनं परत काय आता आपल्याला सांगून उपयोग नाही. एवढी कंडिशन माझी खराब आहे. हिला काय हो, उचलली जीभ लावली टाळ्याला सहज बोलती आपण, माझ्याजवळ नको काय भांडवल पेंडवल पैसा
कशाने खराब आहे? चांगली गोष्ट, चांगली गोष्ट करायचं म्हणलं की ह्यांना नग वाटतंय.
का नका वाटतंय?
कुठली चांगलं काय करायचं असलं, चांगलं काय आणायचं असलं की नग वाटतंय ह्यांना. काय असं मी मित्रांनो मागितलं होतं व? आ बघाय गेला 400-500ची वस्तू
काय मागितलं होतं हो? पाणीपुरी तर फक्त आणा म्हणली, बाकीच काय आणा म्हणती तेव्हा ते बाप बघाय गेलं तर 20 रुपयाची.
कधी गेला तर तोंडावर सुद्धा पाणीपुरी मारत नाही. तर एवढं मौदात 2 गाडा येतं, 3 गाडा येतं, कधी सुद्धा नाहीत नाही तर नुसतं बोलते तर टेंबड्यानं तेवढं आवडतंय आपल्याला तेवढंच. पण कधी आवर्जून आणलंय बायकोला हातात दिलंय आयुष्यात नाही मित्रावर. पोराशीनला वडापाव भजा आणते तर
खरं सांगतो, मागल्या 4 दिवसात पाणीपुरी तुम्ही हाईत गोट्यात बसून खाल्ली का नाही?
पोरांनी सांगितली म्हणून शिन आणली, मी सांगितलं म्हणून आणलं का? आणलं का तुम्ही सांगा मला.
आ
तुमची कविता ताय लागली आता चापाटून खोटं बोलाय बा, दिलं पड नाही.
काय चापटून खोट खोट खरं बोललं की मिरच्या लागते त्या अशा बघा. आ तुम्हालाच लागल्या.
कुणाला लागतं ते? कशा पाय
ह्यांना काय मागितलं होतं म्या? काय मागितलं? 400 ते 300.
तुला गिफ्टच द्यायचं आहे ना, काय काय का असं ना गिफ्ट पाहिजे ना तुला, चल धर.
आ हा ह्यांना सकाळ संध्याकाळ टोपलं गच गच भरून भाकरी बनवायच्या.
हे बघा मित्रांनो, हिला झणझणीत गिफ्ट देतो.
आ काय ही मॅच बनवलं, ही मॅच बनवलं आणि मला द्यायला लागले तर का मित्रांनो?
हे बघा ही.
ही मॅच बनवलेलं आहे. ही आपला वाला मुटका इसूर आणलाय आता कालवण करायला. हवा हा
काय रे बिचारीने सकाळ सकाळ माझं डोकं हलवलं बा, डोक्यावर माझ्या ताण लय यायला लागलाय, लोड लय यायला लागलाय
तर मित्रांनो चाललोय पंढरपूरला आता.
आता.
हा इकडं असं ही करा, इकडे धरा. चाललोय पंढरपूरला. आणि ह्यांनी जर आज मला नाही नेलं तर बाजरीन मी गाडी चालवून ह्यांना शिनला नेणार आहे. मला सायकल येते, गाडी येते चालवायला. ह्यांना आज मागं बसवणार आहे आणि मी चालवणार आहे. आणि जे मला पाहिजे आहे आणि जे मला पाहिजे आहे ते मी आज आणल्याशिवाय राहणार नाही.
आणि मी काय हिच्या संग जाणार नाही, मी काय हिच्या संग जाणार नाही,
कारण की आज वार पण चांगला आहे, मुहूर्त पण चांगला आहे, दिवस पण चांगला आहे. आपल्याला येईल ती दिवस सगळा रोजचा चांगलाच आहे मित्रांनो. कारण की आजचा दिवस ही माझ्यासाठी अनमोल आहे. आजचा दिवस लय मोठा आहे माझ्यासाठी मित्रांनो. त्यामुळे मी ह्या नाशिनला घेऊन आता जाणार आहे. कारण की ह्यांची अपेक्षा
मी काय हिच्या संग जाणार नाही. हिला नाही गाडी चालवा येत, कुठं तर डांबरीनं माझं कार्यक्रम करेक्टच करल, परत मला चालाय बी येत नाही,
काय नाही, कलच दाबा येत नाही, ब्रेक तेवढा दाबा येतोय बघा. स्टार्टर काय म्हणा त्याला, मोठ मोठ तेवढी.
मूठ वाडा येत नाही. एकदा वडली आणि क्लच सोडला, मोरलं चाक वर जातंय, मागला माणूस डांबरी झोपतोय आणि गाडी वरनं निघून जाते. हिनं मागल्या वेळेस बी असंच केलंय शिकवताना. मागं बसलो होतो, ही आहे माझ्यापेक्षा उंच, हिचं पाय सहज पोचते तर माझं काय पोचणार, तर मी दमादमाने घे म्हणून सांगितलं. काय नाही, ज्या मूठ वडली आणि क्लच सोडला, बाग करणं चाकू उचललं तसं मी डांबरी उभा आणि ही गेली निघून.
मित्रांनो तुम्हाला खरं सांगते, माझं माहेर पेहे आहे. पेह्यापासून माळखांबी किती किलोमीटर आहे मला काय आता अंदाज नाही, पण माझ्या आईला मी तिथपर्यंत सायकलीवर नेलं होतं बसवून शिरा पेहे ते माळखांबी.
अगं तू तेवढं काय सांगते, इथनं घरापासून मग 10 किलोमीटर आहे. मी माझ्या आईला बापाला सायकल होती तर नेलंय,
माहूत जवळ आहे, माळखांबी जवळ आहे का मुलकाची लांब आहे?
लय जवळ आहे ती, तर 5 किलोमीटरच आहे.
लय सांग वय 5 किलोमीटर ठेवली, 5 किलो तिथनं नेवरं नांदुरा 5 किलोमीटर आहे आणि तिथनं लय लांब आहे माळखांबी, काय जवळ आहे बी.
आई उजडताना जाय ती मावळताना यायची.
तर मित्रांनो झालंय आपलं, चाललोय आपण पार्सल पण टाकायला. आपल्या भाकरी झाल्या ते आता गवारीच्या शेंगाचं करते कालवण. पोरं जेवली, आता आम्ही दोघं तेवढं जेवायचं राहिलो. ह्यानी एक वाढला तांब्यात ताकाचा निसता. मग ती काय साखर फिकर टाकत नाही बरं का, हाय असंच ताक पेत्यात. मला पी वाटत नाही मित्रांनो हाय असं, मग माझं नरड पॅक होतं म्हणून मी नाही नादी लागत लय ताकाच्या.
हिला लागते साखर हो.
ती बापल्या का असतं, मग मला खा वाटलं तर मग मी करत असते कडीन खाती बघा. तर मित्रांनो बघा शेवटपर्यंत, आज संध्याकाळपर्यंत नेमकं दाजी काय देत आणि मी काय.
ते काय नाही, संध्याकाळी तुम्हाला मी दाखवीनच आणल्यानंतर.
तू काय आणणार आहे? मी तुला गिफ्ट देणार आहे.
मग तुम्ही दिलं.
माझ्या मनाचा प्रश्न आहे, तुला काय देऊ? ती 1 रुपयाची वस्तू देऊ का 2 रुपये देऊ? माझ्या मनाचं काम आहे, तू कशाला मला सांगते?
ह्यांना राडा यायला लागला आता मित्रावर, कारण की ह्यांचं पैसे जाणार आहेतच, त्यामुळे लय वाईट वाटायला लागलंय.
हा?
कारण की कामाचा पैसा आहे व 8 दिवस काम केलेला आहे, घामाचा पैसा आहे, पण ती घामाचा पैसा पण चांगल्या गोष्टीला आणि चांगल्या आपण चांगल्या कामाला घालणार आहे.
आता ही कशाला मला चांगलं काम लावायचं? मी जातो आता माझ्या घरला, तू बस तुझ्या घरी.
यो बाय रोड.